जालना शहरातील मियाँसाब दर्गा परिसरातील शेख समीर याच्या खुनातील संशयित आरोपीचा धारदार शस्त्राने करण्यात आला खून. दोन दिवसापूर्वी जालना शहरातील मियाँसाब दर्गा परिसरात शेख समीर या युवकाचा धारदार शस्त्राने भोसकून खून केल्याची घटना ताजी असतानाच बायपास रोडवरील रेल्वे उड्डाणपुलाखाली शेख समीर याचा मा- मारेकरी माथेफिरू इस्माचा अज्ञात व्यक्तींनी खून केला. घटनास्थळी स्कूटी वाहन सोडून मारेकरी पळून गेले आहेत. या घटनेने शहरात एकच खळबळ उडाली. मियाँसाब दर्गा परिसरातील शेख समीर या युवकाच्या खून प्रकरणातील त्याच्या भावाच्या फिर्यादीवरून तीन जणांविरोधात पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यापैकी असलेला एका संशयित माथेफिरू आरोपीचा खून झाले असल्याचे प्रथमदर्शनी दिसून येत आहे. शेख खुसरो शेख मंजूर, राहणार मियाँसाब दर्गा परिसर असं खून झालेल्या इस्माचे नाव आहे. धारदार शस्त्राने आणि दगडाने खून झाल्याचे घटनास्थळी दिसून आले. घटनेची माहिती वारासारखी पसरताच घटनास्थळी बघ्यांची मोठी गर्दी जमली. अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रामेश्वर खनाळ, कदीम जालना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सिद्धार्थ माने नागरे यांच्यासह पोलिसांचा मोठा फौजफाटा घटनास्थळी दाखल झाला आहे. घटनास्थळी पोलिसांनी पंचनामा केला असून मृतदेह शवविच्छेदनासाठी जालन्यातील शासकीय सामान्य रुग्णालयामध्ये हलवण्यात आला आहे. दरम्यान सदरील घटनेबाबत तालुका जालना पोलिसांनी तातडीने तपास चक्र फिरवत संशयित आरोपी शेख शफीक यास ताब्यात घेतले असल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे.